केगाव येथील NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व प्रयोग 2K24 संपन्न झाला. याप्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विजयकुमार उबाळे, प्राचार्य, Dayanand College of Arts and Science, Sinhagad संस्थेचे सहसचिव व सिंहगड सोलापूरचे कॅम्पस डायरेक्टर संजय नवले, ज्येष्ठ संशोधक व माजी कुलगुरू डॉक्टर SH Pawar, प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, उपप्राचार्य डॉक्टर SM Jagde, उपप्राचार्य doctor RT Vyavahare व सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी civil, electronic and telecommunication, computer science, mechanical, general science, इलेक्ट्रिकलमधील विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी बोलताना कॅम्पस डायरेक्टर संजय नवले यांनी सर्व पुरस्कारप्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व अंतिम वर्षातील विद्यार्थी सिंहगड इन्स्टिट्यूटचे नाव उंचीवर नेतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी अंतिम वर्षातील बेस्ट आउटगोईंग स्टुडंट अवॉर्ड, नाविन्यपूर्ण प्रकल्पासाठी विक्रम अवॉर्ड, अर्जुन अवॉर्ड, प्रयोग व युजिकॉन अशा विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर शंकर नवले यांनी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयीन जीवनात शिकलेल्या मूल्यांची जाणीव सतत ठेवावी असे आवाहन केले. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व पुरस्काराचे वाचन गौरी जिंदे व श्रावणी नवले या विद्यार्थिनींनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सुवर्ण क्षीरसागर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक सुनीता सगट, विद्यार्थी कल्याण मंडळाचे अधिष्ठाता डॉक्टर सुवर्ण क्षीरसागर, प्राध्यापक रवींद्र देशमुख, प्राध्यापक सुमेध पाठक, प्राध्यापक आयेशा अलीम, डॉक्टर भावना श्रीवास्तव यांनी परिश्रम घेतले होते.